हॅलो मित्रांनो, नमस्कार. PR group of publication Warud Amravati या प्रकाशनाने प्रकाशित केलेली माझी हेलपाटा कादंबरी. या कादंबरीला आपण संपूर्ण महाराष्ट्रातून उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. हेलपाटा कादंबरी वाचताना लोकांच्या ज्या भावना मला कळाल्या ते ऐकून खूप समाधान वाटतं. आपल्यासारख्याच हजारो तरुणांनी संघर्ष करून आतापर्यंत आपलं जीवन सफल केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून हेलपाटाकडे सगळेजण पाहतात. हेलपाटा कादंबरी संपूर्ण राज्यभरातून अनेक नामवंत परीक्षकांनी हेलपाटा कादंबरीचे परीक्षणे केलेले आहेत. त्याच्यामध्ये हेलपाटा कादंबरी वाचताना दोनदा, तीनदा, चारदा असेही कादंबरी वाचणारी आपले अतिशय चोखंदळ वाचक मला भेटले. कादंबरी वाचताना डोळ्यांचे अश्रू थांबले नाहीत अशाही प्रतिक्रिया आल्या. हेलपाटा कादंबरी वाचताना अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, सर ही हेलपाटा कादंबरी तुमची नसून आमच्याही जीवनाचा एक भाग आहे. अशा स्वरूपाच्या लोकांच्या कादंबरीबद्दल प्रतिक्रिया वाचून खूप समाधान वाटतं. हेलपाटा कादंबरीला आतापर्यंत 13 राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार मिळालेले आहेत व हेलपाटा कादंबरीची 53 परीक्षकांनी आजवर परीक्षणे केलेली आहेत. त्याचप्रमाणे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या ठिकाणी प्राध्यापक धनंजय काळे यांनी हेलपाटा कादंबरी PhD अभ्यासासाठी निवडलेली आहे. हेलपाटा कादंबरीबरोबरच सदानंद देशमुख यांची अतिशय गाजलेली कादंबरी बारूमासा आहे, तिला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आहे. त्याचप्रमाणे श्री नवनाथ गोरे यांची पेसाटी कादंबरी आहे, तिलाही युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर अनंत राऊत यांची काहिली आहे. त्याचप्रमाणे टिश्यू पेपर, वॉन्टेड, वांज यासारख्या 10 कादंबऱ्या PhD अभ्यासासाठी आहेत. त्यात आपल्या हेलपाटाचा समावेश आहे. ही खूप समाधानाची बाब आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून हेलपाटा संपूर्ण वर्षभर मी पाठवत होतो. त्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकून संपूर्ण वर्षभर मी एकही दिवस हेलपाटाशिवाय जगलो नाही. हेलपाटा कादंबरीतील अनुभव अनेक लोकांनी वाचून दाखवला. हेलपाटा कादंबरीच्या लोकप्रियतेमुळे हेलपाटा कादंबरी लवकरच हिंदी व इंग्रजी या भाषेत अनुवादित होत आहे व हेलपाटा कादंबरी लवकरच आपली दुसरी आवृत्ती येत आहे. आजवर हेलपाटा कादंबरीला तुम्ही सर्वांनी खूप भरभरून प्रेम दिलं. हेलपाटा कादंबरीमुळं खूप मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळाली. हेलपाटा कादंबरी माझ्या जगण्याचा एक भाग झाली आणि तुम्हा सर्व वाचकांनी हेलपाटा कादंबरीला जे भरभरून प्रेम दिलं ते मी कधीही विसरू शकणार नाही. दुसऱ्या आवृत्तीचे आपण खूप मनापासून स्वागत कराल अशी आशा आहे आणि इतकंच, तूर्त इतकंच.